मुख्यमंत्री फेकुचंद असून ते चोर मंडळाचे ते सरदार आहेत, अशी घणाघाती टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर केली आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचा आणखी एक फोटो ट्विट केला आहे. खंडणी अपहरणसारख्या गुन्ह्यात आरोपी असलेले लाल सिंग यांचा मुख्यमंत्रीसोबतचा हा फोटो शेअर करत संजय राऊत यांनी पुन्हा एकदा उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच मुख्यमंत्री गृहमंत्र्यांना हे राज्य सांभाळणे कठीण झाले आहेत असा हल्लाबोल देखील केला आहे. यावर बोलताना आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर जहरी टीका केली. तो गुंड नाहीत, महागुंड आहेत. असे छोटे मोठे गुंड त्यांच्या पक्षात बसलेले आहेत. गेल्या दहा दिवसात त्यांच्या पक्षात महाराष्ट्रातून सामील झालेल्या गुंडांचे फोटो समोर आले आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव यांच्यासोबत ते फोटो होते. हे सरकार आणि राज्यातील मुख्यमंत्री काय करत आहेत, अशी टीका राऊतांनी केली. राज राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करा आणि निवडणूक घ्या, असे देखील संजय राऊत म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला संजय राऊत यांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.